नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सिद्धीच्या किचनमध्ये. आणि आज की नाही मी बनवणार आहे veg biryani. तुम्हाला दाखवते हे साहित्य. हा पुदिना, कांदा, मिरची, टॉमॅटो, उभा चिरलेला कांदा, पनीर. ह्याच्यामध्ये ना तो सगळा गरम मसाला आहे, तो सुहानाचा biryani मसाला, फ्लॉवर, कोथिंबीर, गाजर, फरसबी, मटार आणि हे शुद्ध तूप. आणि होय, ही आता जरा कंटाळा केला म्हणून आपली जिंजर गार्लिक पेस्टच घेतली की नाही. मग पहिले की नाही मी घेतली एक कढई, त्याच्यात ठेवलं तेल तापायला आणि त्याच्यात टाकले आपला उभा चिरलेला कांदा, तो ब्राऊन कलरचा घेतात की नाही तसा तळून म्हणून. मग घेतलं तपेलाभर पाणी, ते ठेवलं चांगलं उकळायला. मग त्याच्यामध्ये टाकल्या वेलची, दालचिनी, काळी मिरी, लवंगा आणि एक उभी चिरलेली हिरवी मिरची. त्याने की नाही भाताला छान चव येते, सुगंध येतो म्हणतात. हा असा आपला खमंग खरपूस भाजलेला कांदा बघितला, घेतला काढून. आणि हो, वेळीच हा रंग असतो ना तेव्हाच घ्यायचा काढून, नाही तर होतो त्याचा काळा कोळसा. आता आपल्याला ना या तपेल्यामध्ये टाकायचं आहे भात. त्याच्या आधी एक सांगायचं राहिलं, त्याच्यामध्ये जिरं पण टाकलं होतं. मला जिरा राईस की नाही लई आवडतो, म्हटलं बिर्याणीमध्ये पण असावी चव अजून काय. मग भात टाकायच्या आधी ते सगळे मसाले घ्यायचे असे काढून आणि ठेवायचे बाजूला. माझी मम्मी बया लई ओरडली, एवढे मसाले वाया घालवले, ठेवले बी असतील चुकवून, देवाला माहिती. तर आता हा टाकला बासमती तांदूळ, तो त्या दिवशी डीमार्टमधनं आणला होता, तुम्हासनी दाखवला होता की नाही म्या. तर तो तांदूळ आधी एक पंचेचाळीस मिनटं मी धुवून चांगला तीन वेळा धुवून वगैरे ठेवला होता भिजत. आणि मग भिजून तो जरा चांगला उमलला की नाही मग असं द्यायचा आपला टाकून त्या तपेल्यामध्ये. मग तो चांगला उकळी येईस तोवर आपला घ्यायचा उकळून, पण हा ऐंशी टक्क ऐंशी टक्कच फक्त घ्यायचा. आणि मग नंतर आपण त्याला दम देतो ना तेव्हा तो चांगला पूर्ण शंभर टक्के शिजवायचा. मग मी टाकणार होते त्याच्यामध्ये पनीर आणि सगळ्या भाज्या आणि सगळं काय काय. मग मला की नाही बया पनीरला आपलं थोडंसं एक कुरकुरीत चव असावी म्हणून मी हे असं पनीरचं तुकडं की नाही तेलामध्ये ते उरलेल्या कांद्याचं तेल होतं ना ते थोडंसं काढून घ्यायचं सगळ्याच्या सगळ्यामध्ये टाकायला, नाही तर करायला पनीरच्या भज्या. <laughs> तर असं पनीर घ्यायचं काढून, मग एक एक आपली भाजी फरसबी, गाजर, फ्लावर सगळं टाकायचं आणि थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. म्हणजे कसं जेव्हा तुम्ही ती बिर्याणीची भाजी बनवता की नाही त्याला छानपैकी कुरकुरीत चव येते बघा. आता ही व्हिडिओचा आवाज करते ना बाजूला कोणाचं कार्ट रडायला काय माहिती बया, जाऊ दे. हां, तर मी तुम्हासनी काय सांगणार आज की नाही फक्त रेसिपी नाही शिकवणार बरं, तुम्हाला वेगळी माहिती बी देणार आहे मी. तर अनेक जण माझे मित्र मैत्रिणी मला म्हणत असतात, काय बाया सिद्धी तू व्हेजच खाते, ती काय biryani म्हणायची का, तिला आपला पुलाव खिचडी म्हणतात. तर नाही बरं का, ती पण व्हेज बिर्याणीच. मुळात biryani तिला का म्हणतात तर मी नाही बरं सांगत, फाईव्ह स्टार हॉटेलचे शेफ आहेत एक अजय म्हणून, अजय ठाकूर, तर त्यांनी एका बातमीमध्ये असं सांगितलं होतं की biryani ही खरं तर biryani म्हणजे बनवायची पद्धत असते. आपण कसं आता बिर्याणीचा आपला जो भात असतो तो सगळा शिजवायच्या आधी, दम देण्याच्या आधी जेव्हा त्या भाज्या परतून घेतो, पनीर तळून घेतो, सोयाबीन तळून घेतो, तर ते जी तळण्याची पद्धत असते की नाही त्याला म्हणतात बिर्याण. म्हणजे त्याच्यानंतर होते ती biryani. आणि मग जेव्हा खिचडी बनवता, पुलाव बनवता, त्याच्यामध्ये जी पद्धत असते ती तुम्ही काही पहिले तळातुळी करत नाही, डायरेक्ट आपलं घेतलं पातेलं टाकलं त्याच्यामध्ये आणि आपलं दिलं आपलं सगळं शिजायला टाकलं आणि कुकरच्या चार शिट्ट्या दिल्या आणि झाली आपली biryani. तर अशातला भाग, तर त्याला म्हणतात खिचडी आणि पुलाव. आणि जी ह्या पद्धतीने जी मी दाखवते त्या पद्धतीने केली जाते तिला म्हणतात biryani. त्याच्यामुळे पुढच्याही कोणी तुमच्यासमोर शहाणपणा केलं की नाही, द्यायचा आपला सिद्धीचा व्हिडिओ चिपकवून, तेवढंच आपलं व्ह्यूज वाढताल, त्यात काय. तर आता मी तुम्हासनी दाखवते बिर्याणीची भाजी बनवायची पद्धत. तर तुम्ही बघितलं, सगळ्यात आधी मी तो भात घेतला, उकरून घेतला बाबा सुकायला. बया त्याच्यात तर लई गडबड, तो इतका ओला चिकट झाला होता, मी फॅन खाली ठेवला लावून, त्याच्यानंतर कुठे त्याचे दाणे दाणे वेगळे दिसायला. तर biryani म्हटल्यावर तसं पाहिजे ना हो का. तर तुम्ही बघितलं, पहिले मी या कढईमध्ये घेतलं थोडंसं तेल, मग तूप, मग त्याच्यामध्ये टाकली उभी चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कांदा, मग आपण तळून घेतलेला कांदा, मग थोडंसं काजू, मग त्याच्यामध्ये टाकला आपला सुहानाचा biryani मसाला, veg biryani मसाला, मग त्याच्यामध्ये टाकला आपला नेहमीचा घरगुती मसाला, त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि मग टाकल्या ह्या सगळ्या भाज्या. आणि मग की नाही हे चव यावी म्हणून मी एक वेगळा प्रकार केला होता. दही तर आपण बिर्याणीमध्ये टाकतोच, मी म्हटलं बया दह्यामध्ये आपण थोडासा मसाला बी टाकून देऊ आणि मीठ बी टाकून देऊ, म्हणजे कसं मला की नाही जेवण असं झगमगीत आणि चमचमीत आणि तिखतिकाट पाहिजे असतं. मग मी दही आणि तो मसाला सगळा केला मिक्स आणि मग त्या भाजीमध्ये दिला ओतून. तरी मला आपलं वाटत होते भाजी थोडी सुकी झाली का कसं काय. मग त्या दह्याला सुटलं पाणी आणि मग थोडंसं तेल टाकलं. आधी ते कांद्याचं तळलेलं तेल होतं की नाही शिल्लक, ते घेतलं आणि ते त्याच्यात टाकलं. आणि पनीर मात्र नेहमी लास्टला टाकायचं बरं का, नाही तर कसं पनीर आपलं नरम नुरम असतं ना, त्याचा व्हायचा खिमा. आणि मला बया नाही आवडत सगळं ते नरम नरम भाज्या खायच्या असतात, तर खिचडीने पुलाव खाल्ले असते की नाही. आम्ही आपलं नव्या वर्षाचा संकल्प केलाय व्यायाम द्यायचा, शरीराला बी द्यायचा आणि दाताला बी द्यायचा. दात बी कसं कुरुम कुरुम भाजी खायला पाहिजे, म्हणून मी आपलं घेतलं सगळं तळून आणि तसं टाकलं.
मग ती भाजी झाली मस्त, तुम्ही बघितली, तुम्हाला कशी वाटली सांगा बरं का. मग आणि मी इकडे सुरू केलं हे लेअरिंग. त्याच्यासाठी मम्मीला सांगितलं, बया काश्मीरवरनं तू केशर नाही आणलंस ते नाही आणलंस, त्या शेजारच्या मार्टमधून जाऊन केशरचं सिरप तरी घेऊन ये. तर पिवळं पिवळं दिसतंय ना तुम्हासनी, ते मी टाकलंय दुधामध्ये केसरचं सिरप आणि घेतलं मिसळून. मस्त लागत होतं. माझ्या भावांना तर नंतर बी थोडंसं थोडंसं प्यायला. मग हा टोप, मग असा टोप घेतला, त्याच्या तळाला थोडासा आपला तुपाचा हात लावला, कोथिंबीर टाकली, थोडासा हलका भाताचा लेअर टाकला, मग वरती भाज्या, भाजीवर कांदा, कांद्यावर भाज्या, भाजीवर कांदा. <laughs> मी आपलं कधीतरी वाहवत जाते नाही का. तर भाजी टाकली, भाजीवरती कांदा टाकला, कांद्यावरती कोथिंबीर टाकली, कोथिंबीरवरती परत भात. असं साधारण तरी मी दोन तीन वेळा केलं असेल. हां, आणि मग इतका भात झाला होता, इतका भात. तुम्हाला तीच मग अशी गोष्ट सांगते, काय करायचं भांडणं मैत्रिणींनो नेहमी मोठं घ्या. माझी चूक झाली, मी टोप आणि भात आणि सगळं सगळं मापाला माप झालं. मग म्हणून मी तुम्हासनी काय सांगते, मोठं भांडं घेतलं की कसं भाताला उकळायला पाण्याला जागा मिळते की नाही, मग तो भात मोकळा मोकळा राहतो. तरी देवाच्या कृपेने माझ्याकडे तो स्ट्रेनर होता, मग त्याच्यात गाळतात नाही का, तो इंग्लिश शब्द आहे स्ट्रेनर. तर स्ट्रेनरमध्ये मी टाकला भात आणि त्यातलं पाणी गेलं सगळं, आणि मग कुठेतरी तो भात झाला मोकळा. आणि बरं का, हा एक टोप, त्याच्यानंतर एक छोटा टोप, स एवढी biryani बनली होती बाई, मी माझ्या पूर्ण बिल्डिंगला वाटली असती तरी संपली नसती. दोन दिवस आम्ही biryani खात होतो. मग तरी माझ्या एका मित्राला, मैत्रिणीला का मित्राला कोणाला दिलं होतं बाई आठवत नाही मला, पण कोणाला तरी मी डबा पण एक भरून दिला होता बिर्याणीचा. त्यांनी काय अजून कळवलेलं नाही कसं झालं, पण आता व्हिडिओ बघून सांगितलं तर बरं आहे. हं, कसं. तर मग अशी सगळी रंगरंगोटी करून माझा बिर्याणीचा टोप झाला तयार. आणि मग त्याला द्यायचा होता दम. बया बाकी सगळी कामं करून मला लागला होता इतका दम की मी काय त्या बिर्याणीला दम देणार. म्हणून मी आपलं काय केलं, एक तवा घेतला, गॅसवरती ठेवला, थोडासा तापू दिला, मग हा तसाच्या तसा टोप उचलून त्या तव्यावर ठेवला. मग तव्यावर ठेवलं उलटं झाकण आणि त्याच्यावर ठेवला वरवंटा. कसं वजन असेल ना की मग तो जी त्याच्यातनं तो वाफन सगळा बनतं की नाही, ती शिजण्याची जी प्रक्रिया ती मग तशीच होते. आणि मग नंतर ही जेव्हा झाली की नाही biryani अशी उकरून, तर बघताय ना डबा, तो डबा भरून दिलता. तर मी तुम्हासनी हे सांगत होते की मी काय बया मोठी शेफ नाही, पण मला जेवणाची आवड आहे, म्हणून मी आपला अधूनमधून हा सिद्धीज किचनचा प्रयत्न करत असते. इंस्टाग्रामवर माझं लई फेमस आहे हॅशटॅग सिद्धीज किचन. आता यूट्यूबवर बी प्रयत्न करते. तुम्हासनी कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून कसं.
आणि हो, ही मम्मीने माझ्या बनवला होता रायता. नुसतं आपलं काकडी, टोमॅटो आणि त्याच्यामध्ये बीट आणि दही आणि सगळं मिक्स करून मस्त झाक झाला होता. आणि ते आप्पूचे पापड तुम्हाला दाखवले ना मागच्या डीमार्टच्या व्हिडिओमध्ये, नसेल बघितलं तर घ्या बघून कसं. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ मी इकडे संपवते. तुम्हाला माझे दोन्ही प्रयत्न कसे वाटले, आवाजाचा पण आणि बिर्याणीचा पण, ते नक्की कळवा. आणि हो, एक खास सूचना, हा आवाज काढून मी कोणालाही कॉपी करण्याचा प्रयत्न करत नाही आहे. मी असे व्हिडिओ कदाचित बघितले असतील, त्याच्यामुळे मला हे करावंसं वाटलं आणि मी केलं. तुम्हाला कसं वाटलं, तुमची मतं ऐकून घ्यायला मला खूप आवडेल. पण याच्यातून कोणाचाही अपमान, अनादर किंवा चेष्टा करण्याचा माझा हेतू नव्हता. मला मजा वाटली, मला गंमत आली म्हणून केलं. तुम्हाला जे काही वाटलं असेल ते कळवा.